A7 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी अनिस अहमद पवार. आजचे ठळक बातम्या.
पोलीस निरीक्षक संदीप मोदे यांचा विराट राष्ट्रीय लोकमंच कौन्सिलतर्फे सत्कार. शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप मोदे यांची विराट राष्ट्रीय लोकमंच कौन्सिलचे संस्थापक अध्यक्ष शेख नईम शेख लाल यांनी सदिच्छा भेट घेऊन त्यांचा सत्कार केला. दिनांक 3 जुलै रोजी विराट राष्ट्रीय लोकमंच कौन्सिल हिंगोलीच्या वतीने संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष शेख नईम शेख लाल यांनी शहर पोलीस स्टेशन शहरचे नूतन पोलीस निरीक्षक संदीप मोदे यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्याचबरोबर पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी पोलीस उपनिरीक्षक आनंद बनसोडे, DH Bichche, Sanjay Todewale, Pathan Azhar Khan, Ramesh Korde, विराटचे राष्ट्रीय संचालक शेख नौमान नावेद नईम, विदर्भ केसरी शेख नफीस पैलवान, जिल्हाध्यक्ष शेख बासित, शहर अध्यक्ष पठाण साजिद खान, उपाध्यक्ष शेख आवेज, महासचिव सतीश लोणकर, युवक अध्यक्ष मोहम्मद आमेर, मोहम्मद मुकीद, मोहम्मद आकिब, मोहम्मद परवेज, मोहम्मद तौहीद, मोहम्मद हाशिर फैजान आदी पदाधिकारी व स्वयंसेवक उपस्थित होते. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.